आवाज कोणाचा हे तुम्हीच मला सांगायचं, ठीक आहे. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही कधी पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर इथंच मेहक आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारी बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन खालच्याच मानेनं आमच्याच मारेकऱ्याच्या दाराशी उभे राहतो. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तर तूही आम्हाला विसरतोस, आणि दुसऱ्या एका बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला ते तेही आम्हाला विसरतात. मग या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा. आम्ही तेरड्यांनी कुणाच्या पायावर डोका आदळायचं रे? कुणाच्या पायावर डोका आदळायचं रे? कुणाच्या पायावर डोका आदळायचं रे? कोणी घर देतं का रे? घर या तुफानाला कुणी घर देतं का घर? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरातून हिंडतय. जिथून कुणी उठवणार नाही अशी जागा धुंडतय. ए बाबांनो, कुणी घर देतं का रे? झाडा झुडपा डोंगर दऱ्यात अर्धा अधिक तुटून गेलंय. वणव्याच्या झाडावरती झेप झुंजार घेऊन तुफान आता खुरडत खुरडत रडत आहे. तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैली मधली भेट नको. एक हवी फक्त आराम खुर्ची. आणि हो बर का, त्या आमच्या सरकारांसाठी पाठीमागच्या वाड्यात एक तुळशी वृंदावन हवंय रे बाबांनो. To be or not to be, that is the question. Thank you.